हो.
हे माझ्या मिरच्या त्या एवढी तांबडी मिरची करून आणा हो.
बर बर, तिची मिरची आहे त्या.
पावडर. पावडर.
तिने मिरच्या विकत आणल्या त्या बहिणीनं.
<laughs> मी सांगितलंय तुम्ही मिरच्याकडून आणले त्या. नाही म्हणल्या नाही त्या, होय म्हणल्या नाही त्या. मी म्हणलं होतं ना तुम्हाला आणणार, मला गॅरंटी असती व ताईची.
तिला
आणणार म्हणजे आणणार <laughs> म्हणून सांगितलं होतं. आणा बरं का ताई हा?
होय. आणायची 1 किलो टाकती त्यातनं.
बरं.
तुला काय पाहिजे ते आण काढून शिन.
बघा, मोजमाप केलं का? हा, 7 किलो ते एक मिरची, 1 किलो मिरची टाकून तुला काय आणायला आणायचे असेल ते आण म्हणा.
हा, तुला जेवढं पाहिजे तेवढं आण. तू काय सगळं आणत नाही, जेवढं पाहिजे तेवढंच आणणार.
मग काय तर, मी काय लय सगळंच उचलून डबाच घेऊन येणार नाही असे नाही.
तर मला गडबड आहे, आता मी चालली इसूर बनवायला.
मला माहित आहे, तुम्ही सांगितलंय त्यांना. चालले ते इसर बनवाय, मग आणतो म्हणले ते. बघा, सांडग्यासाठी मी डाळ जिरं आणून ठेवले, पण ह्या ह्या मिरच्या नीट करून ठेवल्या. ते ताय चालले त्या मुटका इसर करायला. मग म्हणलं माझी पण मिरच्या द्यावं होत्या आणि बारीक करून आणायला सांगावं त्यात. ताई जातेल्या, त्यांचं आवरायला लागले त्या, तोपर्यंत म्हणलं आपण नीट करून नीट व्यवस्थित द्यावं. पिशवीत एका भरून देते गे, म्हणजे जाताना नुसतं दिल्या म्हणजे त्यांच्या ते आणतेल्या. ह्या पिशवीत बारकी होईल पिशवीत, ही तर लई छोटी आहे. मग हा, ही मोठी आहे, ह्याच्यात पॅक करून देते म्हणजे घेऊन जातेले. अजून त्यांना काय मी म्हणली नाही घेऊन जाता का नाही ते, पण त्यांच्या मिरच्या आणतानाच मी पण त्या मिरच्या आणायला सांगितल्या होत्या. केले ते नीट म्हणल्यावर आता चालले ते म्हणल्यावर देते त्यांच्याबरोबर. काय म्हणते त्या काय नाही अजून मला पण माहीत नाही बरं का. बघू तरी पण काय होतंय काय नाही. तशा ताई म्हणचाल अजून कुठल्या, आम्ही तिघीजण जावा जावा आहे बरं का. ताईमधले त्या थोरली जाव आमची वेगळी आणि मी धाकटे. मी धाकटे असल्यामुळं ताई म्हणणं साहजिकच आहे, कारण धाकटे म्हणल्यावर सगळ्यांना मान आदर द्यावाच लागतो. या चालले ते आता, त्यांचा पण मसाला ते भाजून झालाय. मग माझं काय नसते, आपल्याला तांबडी फुकी करायची आहे, कारण सांडग्यामध्ये आपल्याला त्या चटणीचा वापर होतो या जास्तीत जास्त. त्यामुळं मिरच्या आणून मी पण नीट करून दिले ते बघा. ताईचं सांगायला गेलं तर बघा तुम्हाला तर मी म्हणजे मी सांगायच्या आधी ताईनं तुम्हाला सांगितलं होतं. म्हणजे माझ्या पायात पंजर नव्हतं बघा. मी काय तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये नाही सांगितलं, पण ताईचा विषय निघालाय म्हणून सांगते. त्या पण अशा बाहेर गेल्यावर माझ्या पायात पंजर नव्हतं, माहीत पण नव्हतं बरं का मला आणणार आहे त्या, किंवा म्हणल्या नाही त्या मी आणणार आहे. म्हणजे सरप्राईज दिल्यावानीच झालं बघा. मी झोपली होती, मला झोपेतनं उठवून नेलं. मला म्हणल्यात ई तुझ्याकडं काय तर काम आहे.
काम आहे म्हणले मी म्हणलं असेल नॉर्मल काय तर काम असेल, कारण काम आहे म्हणले मला असं लय जाव त्यांनी बोलवून घेतलं होतं ना. पण ह्या टायमाला मी गेली, मग मला पंजन दाखवलं, मला पण भारी वाटलं बरं का, कारण पंजन माझ्या लय दिवस पायात नव्हतं, त्यांनी बघितलं होतं पण ते आणणार होते ते मला माहीत नव्हतं. एकदम दाखवले मला पण लय भारी वाटलं बरं का. आणि मला तिथंच त्यांनी ते घालायला लावलं. अशी बघा बरं, असे जाव भेटाय पण नशीब लागतं बघा. म्हणजे त्यांनी बोलून दाखवलं नाही पण करून दाखवलं, भारी वाटलं बरं का. ते अगोदरच मला म्हणते त्या, बिनायचं लेकरू आहे ना, मला तुझी लई माहिती म्हणते त्या. मी काय चुकली ही केलं तर समजून सांगते त्या. मला पण राग येतो म्हणून मी काय करत असते, मी असं बोलून दाखवत नाही, मग गपचूप बसायचं आपल्या आपणच, बोलू वाटत नाही मला पण. कसं आहे त्रास मग स्वतःलाच करून घ्यायचा, फुगून तर बसती, मग काय इच्छा नसलं तर बोलत पण नाही त्यांना, मग ते लगेच मग बोलून दाखवते त्यांना, तुमच्या मनासारखं वागा म्हणते त्या, कारण तुम्हाला मी एवढं समजून घेते करते, तुमचं म्हणजे तुमच्याच मनासारखं चालू असतं तुमचं. तशा ताई लई चांगल्या येत्या बरं का, मी वाईट म्हणत नाही, परिस्थिती पण माणसाला तशी करते. सांगा बरं, काय भांडण झालं माझ्या पण मनाविरुद्ध झालं की मी पण थोडी जरा मग मला पण माझ्या ह्याच्यावर ताबा राहत नाही, मग भांडणं काय करत नाही बरं का मी, पण जास्तीत जास्त रुसून बसायची माझी सवय आहे बघा.